Jammu आणि काश्मीरमध्ये पहलगाम या पर्यटन स्थळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे, तर सतरा पर्यटक जखमी झाले आहेत. मुंबई तकने संपूर्ण यादी प्रसिद्ध केली. दहशतवाद्यांनी या पर्यटन स्थळाला टार्गेट करत पर्यटनासाठी आलेल्या लोकांवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. हा आतापर्यंतचा सर्वात मोठा भ्याड हल्ला होता असं म्हटलं जाते. या दहशतवादी हल्ल्यात पर्यटकांबरोबर स्थानिक व्यक्ती असलेला sayyed adil hussain shah याला सुद्धा दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. लोकसत्ताने दिलेल्या वृत्तानुसार आदिल हुसेन पहलगामच्या बेस कॅम्पवरून पर्यटकांना घोड्यावरून बैसरन पर्वतरांगामधील पॉईंट दाखविण्याचे काम करत होता. ज्या दिवशी हल्ला झाला त्यावेळी आदिल पर्यटकांसोबत होता. त्याने दहशतवाद्यांना विनवणी करत की यांना मारू नका, हे आपले पाहुणे आहेत. त्याचं एकाही दहशतवाद्याने ऐकलं नाही. डोळ्यादेखत निष्पाप लोकांना मारताना बघून आदिल पुढे सरसावला. त्याने बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा प्रयत्न असफल झाला. आदिल प्रतिकार करतो हे बघता त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. आदिल हा परिवारातील एकटा कमावता मोठा मुलगा होता. त्याच्या जाण्याने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. sayyed adil hussain shah यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करतेवेळी जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि इतर मंत्री अधिकारी उपस्थित होते. पहलगाम वासियांनी आदिलला शेवटचा निरोप दिला. दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडल्या, पण आदिल तर त्यांच्याच धर्माचा आणि स्थानिक रहिवासी होता. त्याच्यावर गोळ्या झाडताना त्यांना धर्माचा विचार आला नसेल का? त्यांना राग आला असावा आदिलने माणुसकीचा धर्म निभावला म्हणून.